मराठा समाजसेवा मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी प्रशाला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवमूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात पार पडली या शिवमूर्तीची प्रतिष्ठापना सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक पोंड्याल यांच्या हस्ते करण्यात आली कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवमूर्तीचे पूजन आणि विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली यावेळी उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा व आदर्शांचा गौरव करत त्यांच्या विचारांचे आजच्या पिढीने अनुकरण करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन व्यक्त केले त्यानंतर महापौर विनायक कोंढाल यांच्या हस्ते भव्य शस्त्रास्त्र व पुरातन नाणी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले या प्रदर्शनामध्ये ऐतिहासिक शस्त्रास्त्रांच्या कालखंडातील दुर्मिळ आणि मौल्यवान पुरातन नाण्यांचा समावेश करण्यात आला होता इतिहासाची जपणूक आणि संवर्धन करण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्व अनन्य साधारण असल्याचे महापौरांनी आपल्या मनोगतातून नमूद केले महापौर यांनी आपल्या भाषणात सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य दूरदृष्टी आणि राष्ट्रभक्ती ही प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे विद्यार्थ्यांनी इतिहासातून प्रेरणा घेऊन समाजहितासाठी कार्य करावे असे आवाहन केले कार्यक्रमास मनोहर सपाटे ज्ञानेश्वर सपाटे महेश माने महादेव गवळी राजेंद्र शिंदे विनायक पाटील प्रभाकर खंडाळकर मंडळाचे पदाधिकारी शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक वृंद तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती होती